कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील डिसेंबर महिन्यातील होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दोन डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येऊन विराजमान होतोय. पंधरा डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी महत्त्वाची एक सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलास आमचा कार्यक्रम कसा वाटतो हे कळवायला विसरू नका. अगदी आवर्जून कमेंट्स करा. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही अडचणी असतील ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळत नाहीये, सतत संघर्ष चाललाय, प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट चालली आहे, व्यवसाय करावा, नोकरी करावी, अगदी काही सुचत नाहीये, मुलांनी करिअर कुठलं करावं ते सुद्धा लक्षात येत नाहीये, वय भरपूर झालंय, विवाहासाठी योग्य स्थळच मला मिळत नाहीये, कर्जाचा डोंगर झालाय, अगदी काय करावं, अगदी थकल्यासारखं झालंय, कुठनं मिळेल प्रश्नांचं उत्तर? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे आपण आपल्या मनातील प्रश्नांना उत्तर मिळवून घेऊ शकतात आणि नक्की आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी शनी महाराज तर राजयोगामध्ये विराजमानच आहे. काय सांगावं तुमच्यासाठी सुख तुमचं. आणि अगदी दोन डिसेंबर पासून अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत शुक्र ग्रह हे व्ययस्थानामध्ये असणार आहे आणि नंतर अठ्ठावीस तारखेला ते लग्नस्थानामध्ये विराजमान होतील. लग्नी शनी आहे, राजयोगात आहे. शश नावाच्या पंचमहापुरुष योगापैकी एका राजयोगामध्ये हा शनी आहे. हा अत्यंत मनाला सुख देणारा, जीवनाचा उत्कर्ष करणारा आणि जीवनामध्ये कुठेही न थांबणारा, प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करणारा हा ग्रह आहे आणि तो लग्नस्थानामध्ये विराजमान झाला आहे.
महिन्याच्या शेवटी शेवटी एक महत्वाची सूचना देऊन जातो, कामातुराणाम न भयम न लज्जा. म्हणजे काय, एखाद्या परस्त्रीच्या विषयामध्ये अटकू शकतात, एखाद्या परपुरुषाच्या जीवनामध्ये तुम्ही जाऊ शकतात, त्यामुळे चाललेल्या संसाराला नजर लागू शकते. तुम्ही म्हणाल गुरुजी तुम्ही असं सांगताय, काय करायचं? माणसानं हजार लोकांबरोबर युद्ध जिंकलं त्याच्यामध्ये विशेषत्व नाहीये. स्वतःच्या मनाबरोबर युद्ध जिंका, खऱ्या अर्थानं तुम्ही मनुष्य म्हणून जगाल, संकटांपासून दूर राहाल. हे सांगणारा हा महिना आहे. मनावरती ताबा ठेवा, वाईट गोष्टींच्या अति आसक्तीमध्ये तुम्ही जाऊ नका, तर तुम्ही खऱ्या अर्थानं या महिन्याला जिंकू शकाल, परिपूर्ण करू शकणार आहात. प्रगल्भ विचार ठेवा. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं वाणीचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग द्वितीय चतुर्थामध्ये विराजमान होणं म्हणजे जो काही धनाचा मार्ग आहे, जे काही धन येणार आहे, जी काही प्रगती होणार आहे, स्वतःच्या घरासाठी आणि घराला लागणाऱ्या गोष्टींसाठीच आपण खर्च करणार आहोत. मग कशा कशासाठी? वास्तू घेण्याच्या दृष्टीनं, जमीन घेण्याच्या दृष्टीनं, वाहन घेण्याच्या दृष्टीनं, याचबरोबर परिवारासाठी काय हवंय काय नकोय, अगदी या सगळ्या गोष्टींची यादी केली आणि तुम्ही ती परिपूर्ण करत आहे. थोडी दमछाक होणार आहे, होऊ द्या, परंतु तुम्ही थांबणार नाहीये. अशी तुमची राशी आहे कुंभ राशी जातकांची. ज्ञानाची रास आहे, कष्टाची रास आहे, दुसऱ्यांसाठी झटणारी रास आहे, अशी ही दिव्यत्वाचा अनुभव देणारी रास. तृतीय स्थान ज्याला आपण पराक्रमाचं, शक्तीचं, तेजाचं, शौर्याचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. पराक्रमाला हपकवेल, पराक्रमाला थांबवेल, परंतु शत्रूंनाही जिंकणार आहात, शत्रूंवरही शिरजोरी करणार आहात. हा पराक्रम स्थानाचा योग तुमच्या कुंभ राशीच्या जातकांसाठी आलेला आहे. अतिशय लाभप्रद आहे. कर्तृत्व करत असताना पाठीमागे बघू नका, हेही सांगते ही रास. चतुर्थ स्थान, इथे गुरुग्रह विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह लग्नस्थानामध्ये जाऊन बसलेले आहेत, केंद्रात आहे. मग लग्नी ज्या वेळेला चतुर्थेश जातो, मनानं, बुद्धीनं, विचारानं प्रत्येक निर्णय घेतला जातो आणि तो यशस्वीतेकडे वाटचाल करणारा असतो.
गावी घेतलेली शेतजमीन तिच्याकडे विशेष लक्ष केंद्रित करण्याचा योग. याचबरोबर थोडीशी मनाची दोलायमान स्थिती होऊ शकते की मी हे सगळं करतोय, स्वतःसाठी खर्च करावा की न करावा. यामुळे स्वतःकडे सुद्धा तुम्ही या महिन्यामध्ये लक्ष द्याल. स्वतःला काय हवंय काय नकोय या सगळ्या गोष्टींची बेरीज वजाबाकी तुम्ही कराल आणि हे सगळं करत असताना स्वतःकडे लक्ष दिल्यामुळे आनंदित प्रसन्न असं वातावरण तुमचं असेल. परिवाराला घेऊन फिरायला जाणं, आनंद घेणं सुंदर कालखंड आहे. पंचमस्थान ज्याला आपण पराक्रमाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग पंचमेश दशमामध्ये जाणं, शिक्षण पूर्ण होणं, लागलीच नोकरीची प्राप्ती होणं, इष्टदेवतेच्या कृपेचा मंत्राचा जपाचा अनुष्ठान करणं, लवकरच त्या सिद्धीतनं माणसाच्या कामातील कर्मातील अडथळे दूर होणं. याचबरोबर शेअर मार्केटमध्ये थोडासा हात टाकणं, छोट्यातनं मोठं काम स्वरूप सुरू करणं, यशस्वीतेकडे वाटचाल होऊ शकते. अत्यंत छान. आणि विशेष म्हणजे मनातील विकारांना त्यागून द्या, म्हणजे हा महिना जिंकला म्हणून शिकाय समजून घ्यायचं तुम्ही. पैशाचा अपव्यय नको, वेळेचा अपव्यय नको, आळस नको, शत्रूंशी जास्त मतभेद करण्यापेक्षा त्यांना मित्र कसं करता येईल, त्यांना जवळ कसं करता येईल या दृष्टीने वाटचाल करा. षष्ठ स्थान इथे मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे. षष्ठात मंगळ असेल तर मी आवर्जून सांगतो, मूळ व्याधीचे विकार उत्पन्न होतात, मूतखड्याचे विकार उत्पन्न होतात, एखादी जखम घाव लवकर भरून येत नाही, मोठा त्रास होतो आपल्याला या सगळ्या गोष्टीत. मग काय केलं पाहिजे अशा वेळेला? नेहमी सांगतो त्याच पद्धतीनं चांगल्या डॉक्टरांचा सल्ला, मार्गदर्शन, खाण्यापिण्यावरती आचरण, पथ्य पाणी पाळणं, नाही तर मग ते त्रासदायक ठरणार आहे. जखमीकडे दुर्लक्ष करू नका, वेळीच चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे आरोग्य जास्त खालावणार नाही. याचबरोबर रात्री बेरात्रीचा प्रवास शेतातनं वगैरे जरा जपून करा, दिव्याच्या साहाय्यानं, लाईटीच्या साहाय्यानं करा. एखाद्या पशुपक्षाची भीती तुम्हाला असू शकते, त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो या महिन्यामध्ये. सप्तम स्थान ज्याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हणतो, सूर्यदेव पंधरा डिसेंबरला राशी भ्रमण करताय, तोपर्यंत ते दशमात असणार आहे.
जोडीदाराला चांगली नोकरी, चांगलं स्थिरत्व, आयुष्यामध्ये चांगला व्यवसाय डेव्हलप होणं, कर्तृत्वाची साथ, आईवडिलांचं सहकार्य, अगदी पती पत्नीचा एकमेकावरचा विश्वास दृढ होणं, जीवनामधील संकटांची मालिका जरी आली तरी त्याला दोघांनी फेस करणं, काय विचारावं या सगळ्या गोष्टींचं. आणि लाभात गेल्यानंतर तर विचारायचंच नाही. अगदी अंगठी बनावी बनवावी त्याच्यामध्ये रत्न जडवावा, असं हे सुख आपल्याला अत्यंत प्राप्त मिळू शकतं. अष्टमस्थानामध्ये कन्या रास आहे. स्वामी बुध ग्रह दशमस्थानामध्ये विराजमान झाला आहे आणि विशेष हाताखाली नोकर वर्ग यांच्याकडनं महत्वाची वस्तू आपली चोरीला जाऊ शकते, चोरी होऊ शकते. जास्त विश्वास ठेवू नका. उघड्या डोळ्यांनी जे काय असेल तरी बघा आणि मग पुढे चला, हे सांगणारा हा महिना आहे. नवमस्थान ज्याला आपण भाग्यस्थान म्हणतो, येथे तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह हे व्ययस्थानामध्ये असणार आहे दोन डिसेंबर पासून अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत मकर राशी. त्यामुळे भाग्याने किती दिलं तरी खर्चाचं प्रमाण हे होतच राहणार आहे, त्याकडे दुर्लक्ष करा, आध्यात्मिक विचारांची कास धरा, हे सांगतोय हा महिना. दशमस्थानामध्ये बुध ग्रह विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह षष्ठामध्ये गेलेला आहे. काम करत असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होणार आहे. काम करत असताना थोडेसे आरोग्याची घालमेल जी आहे, थोडीशी शरीरपीडा जी आहे, अंगावर दुखणं काढल्यानं मोठं रूप धारण करू शकते. योग्य वेळी घेतलेला डॉक्टरांचा सल्ला, मार्गदर्शन उत्तम असं असणार आहे. अचानक म्हणून नोकरीच्या ठिकाणावरून फोन येईल, मोठी जबाबदारी आपल्यावरती दिली जाईल, ती प्रगतीसाठी लाभदायक आहे. लाभस्थान ज्याला आपण एकादश स्थान म्हणतो, स्वामी गुरुदेवता चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे. सूर्यदेव पंधरा दिवस या महिन्याच्या शेवटी तिथे विराजमान असतील, कारण की पंधरा डिसेंबरला येत आहे आणि पुढे महिन्याचा शेवटच्या कालखंडापर्यंत एकादश स्थानातच ते विराजमान आहे. सूर्यासारखी कांती तुमची उमलण्याचा योग म्हणजेच काय, अहो जे म्हणून आडवं येतंय संकटात त्याला बाजूला करताय, जे म्हणून संकट येतंय त्याला दूर करताय, उत्कर्षाच्या दृष्टीने पुढे निघून जाताय. असा हा आलेला सूर्य तेजाप्रमाणे कुलदीपकाप्रमाणे योग घेऊन आलेला योग आहे. व्ययस्थान ज्याला आपण मोक्षस्थान म्हणतो, शनी महाराज व्ययाचे मालक आहेत आणि ते लग्नस्थानामध्ये स्वराशीचे आहेत, विराजमान आहेत. अध्यात्मामध्ये मन एकाग्र होऊ शकतं, अध्यात्मामध्ये पैसा खर्च होऊ शकतो. त्याचबरोबर एखाद्या देवालयाला, तीर्थक्षेत्राला, दवाखान्याच्या ठिकाणी मदत करू शकता. ती तुमच्यासाठी, तुमच्या जीवनासाठी, ग्रहांच्या अवस्था चांगल्या करण्यासाठी लाभदायक ठरेल.
कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे. शुभ रंग तुमच्यासाठी जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करावी? चार तारीख आहे, पाच तारीख आहे, सात तारीख आणि आठ तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत की ज्या दिवशी आपल्याला शुभ कामांची सुरुवात करायची नाही? वीस तारीख आहे आणि एकवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण पठण करा, नक्की आपलं अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम उपेंद्राय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.